महत्त्वाची बातमी आहे, जम्मू काश्मीरमध्ये आज पहिल्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय. चोवीस जागांसाठी दोनशे एकोणीस उमेदवार हे रिंगणात आहेत. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर पहिल्यांदाच निवडणूक होतीये. तब्बल दहा वर्षांनंतर जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणूक होत आहे. यामध्ये तेवीस लाख सत्तावीस हजार मतदारांचा समावेश आहे. त्यामुळे सध्या ही निवडणूक पार पडते आहे जम्मू काश्मीरमध्ये. पहिल्या टप्प्यात मेहबूबा मुफ्ती यांची मुलगी इल्तिजासह दोनशे एकोणीस उमेदवार आहेत. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत. रामराजे, जम्मू काश्मीरमधल्या या निवडणुका अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण तब्बल दहा वर्षांनी ती आता होत आहेत.
बिलकुल, आणि म्हणूनच या निवडणुका महत्वाच्या तर आहेत आणि आव्हानात्मक पण आहेत. आव्हानात्मक यासाठी कारण सर्व कारवाया ज्या आहेत सीमेपलीकडून त्या रोखाव्या लागणार आहेत. मध्यंतरी जम्मूमध्येच एक कारवाई रोखण्यात आली होती. निवडणुकीच्या किंवा मतदानाच्या वेळेस कोणताही घातपात घडू नये यासाठी काळजी तर घ्यावी लागते, परंतु दुसऱ्या दुसरा भाग म्हणजे की निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडणं हे सुद्धा आव्हान असणार आहे. विशेष करून पहिला टप्पा जो आहे त्यामध्ये अनंतनाग आणि शोपिया हा भाग जो आहे की जिथे सारखं काही ना काही चकमक होत असते आणि हा सेन्सिटिव्ह भाग आहे, तर तिथे सर्वात जास्त ताकद लावण्यात आलेला आहे. म्हणूनच पहिल्याच टप्प्यामध्ये हे दोन्ही मतदारसंघ घेण्यात आलेले आहेत, सेन्सिटिव्ह मतदारसंघ आहेत. आणि त्याचबरोबर याच भागामध्ये ऍपल व्हॅली आहेत, म्हणजे की सफरचंदच्या बागा सुद्धा आहेत आणि मोठा सदन हा भाग आहे, परंतु तेवढाच संवेदनशील सुद्धा हा भाग असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे इथं सुद्धा या निवडणुका ज्या आहेत त्या होणार आहेत. आणि मुफ्ती मेहबूबा यांची जी मुलगी आहे ती सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेली आहे. इल्तिजा असं तिचं नाव आहे. ती निवडून येणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु हा पहिला टप्पा आहे आणि शांततेमध्ये हा टप्पा पार पाडण्यावर भर दिला जाणार आहे.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनंतनाग आणि पुलवामा इथल्या सुद्धा निवडणुका तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रामराजे.